नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इंडियन नेव्ही यांच्या आस्थापनेवर इथे मेगा भरती निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Indian Navy Civilian Entrance Test INCET zero एक दोन हजार चोवीस recruitment of naval civilian स्टाफसाठीची recruitment इथे निघालेली आहे. So Indian Navy invites application from eligible candidates to apply online through website join Indian Navy dot G O V dot in. Various group बीची पदं आहेत, ग्रुप सीची पदं आहेत. तर only online application will be accepted. Central general central service group B, non gazetted, non ministerial, pay band of per seventh C P C level सिक्सचं pay scale इथे असणार आहे. नेम ऑफ पोस्ट इथे लक्षात घ्या. चार्जमन ॲम्युनी ॲम्युनिशन वर्कशॉप टोटल एक पोझिशन आहे. चार्जमन फॅक्टरी दहा पोझिशन आहेत. चार्जमन मेकॅनिक अठरा पोझिशन आहेत. सायंटिफिक असिस्टंट चार पदे आहेत. ड्राफ्ट्समॅन आहे कन्स्ट्रक्शन दोन पदे आहेत. जनरल सेंट्रल ग्रुप सीची पदं आहेत. वेस्टर्न नेव्हल कमांडंट दोनशे सदोतीस पदे, ईस्टर्न नेव्हल कमांड नव्याण्णव पदे, साऊथर्न नेव्हल कमांड साठ पदे, अंदमान निकोबार कमांड अठ्ठेचाळीस पदे. टोटल चारशे चौवेचाळीस पदांसाठीचे हे पद आहेत. त्यानंतर फायर इंजिन ड्रायव्हर यासाठी वेस्टर्न नेव्हलमध्ये अकरा पदे आहेत. ईस्टर्न नेव्हल कमांडमध्ये एकतीस पदे आहेत. अंदमान निकोबार कमांडमध्ये सोळा पदे, टोटल अठ्ठावन्न पदे आहेत या पोझिशनची. ट्रेड्समन मेट या पदाची टोटल एकशे एकसष्ट पदे आहेत. पेस्ट कंट्रोल वर्कर याचे टोटल अठरा पोझिशन्स आहेत. कुक या पदाचा टोटल नऊ पोझिशन आहेत. त्यानंतर multistaff multitasking staff total सोळा पदे आहेत. सो इथे सुटेबल डिसेबिलिटीचे क्रायटेरिया दिलेले आहेत. कोणी व्यक्ती या रिझर्वेशनमधनं फॉर्म भरू इच्छित असेल तर या रिझर्वेशनचे क्रायटेरिया तुम्ही बघणं गरजेचं आहे. एज लिमिट इथे लक्षात घ्या. चार्जमन या पोझिशनसाठी अठरा ते पंचवीस वर्षाचं एज असणं गरजेचं आहे. चार्जमन मेकॅनिक आणि सायंटिफिक असिस्टंट तीस वर्षापर्यंतचं एज इथे अलाव आहे. ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शन अठरा ते पंचवीस वर्ष, फायरमॅन फायर इंजिन ड्रायव्हर अठरा ते सत्तावीस वर्ष, त्यानंतर tradesman, pest control, cook, multitasking multitasking staff अठरा ते पंचवीस वर्ष एज लिमिट आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते ट्रेड्समन ॲम्युनेशन वर्कशॉपसाठी bachelor of a science degree with physics of chemistry, mathematics, recognise university institution, diploma chemical इंजिनिअरिंगमध्ये असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. Chargeman factory, bachelor of a science किंवा diploma in electrical, electronics, mechanical, computer इंजिनिअरिंगमध्ये असेल तर त्यांना इथे प्रिफरन्स देता येईल. चार्जमन मेकॅनिक्स असेल, diploma in mechanical, electrical, electronics engineering आणि दोन वर्षाचा क्वालिटी कंट्रोलचा एक्सपिरियन्स त्यांना असणं गरजेचं आहे. सायंटिफिक असिस्टंट असेल तर B S C degree in physics, chemistry, electronics, ओशनोग्राफीमध्ये असेल आणि मेटल मटेरियल म्हणजे metal metal alloy, rubber analysis and टेस्टिंगची technique त्यांच्याकडे असेल तर त्यांना प्राधान्य या पोझिशनसाठी देण्यात येईल. Draftsman, matriculation equivalent from a recognise institute आणि two year certification of draftsmanship, industrial training I T आयमध्ये ड्राफ्ट्समॅनशिपचा कोर्स त्यांचा झालेला असणं गरजेचं आहे. फायरमॅन असेल तर बारावी plus elementary of a basic auxiliary fire fighting from recognise इन्स्टिट्यूटमधनं असणं गरजेचं आहे. फिजिकल स्टँडर्डसुद्धा त्यांना हाईट, एज, वेट वगैरे लागणार आहे यासाठी. फायर इंजिन ड्रायव्हर असेल तर twelfth class plus must heavy motor vehicle licence त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. फिजिकल हाईट एकशे पासष्ट, चेस्ट एक्क्याऐंशी, फुगवून पंच्याऐंशी, वेट पन्नास किलो आणि I site six by six त्यांचं असणं गरजेचं आहे. ट्रेड्समन दहावी प्लस I T I त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. पेस्ट कंट्रोल हा व्यक्ती दहावी pass, must have the knowledge of Hindi and regional लँग्वेजचं असणं गरजेचं आहे. Cook, matriculation with one year experience of a trade, cook ट्रेडचं त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. Multitasking staff, matriculation or equivalent of a industrial technical I T I त्यांचा पास असणं गरजेचं आहे. सो या पोझिशन्स आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. डिटेल्स इन्फॉर्मेशन या पी डी एफमध्ये तुम्हाला इथे दिलेली आहे. मल्टीटास्किंग स्टाफ हा physical maintenance record section, general cle cleanliness, upkeep of the section unit, carrying of a file, other paper within the building, photocopying, sending of a fax, E T C कामासाठी मल्टीटास्किंग स्टाफचं इथे सिलेक्शन करण्यात येणार आहे. तर S C S T candidate असेल तर पाच वर्षाचं age relaxation, O B C non creamy layer तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. ग्रुप बी, ग्रुप सी दोन्ही पदासाठी. पी डब्ल्यू डी असेल दहा वर्षाचं रिलॅक्सेशन, ओ बी सी तेरा, एस सी एस टी पंधरा. पिरियड ऑफ मिलिटरी सर्व्हिसमध्ये असेल तर प्लस तीन वर्षाचं रिलॅक्सेशन हे सगळे पकडून त्यांना देण्यात येईल. सो एज रिलॅक्सेशन इथे आहे. एक्झामिनेशन फी जी असेल ती दोनशे पंच्याण्णव रुपये ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पे करायची आहे या पोझिशनसाठी.
So application for multiple post, candidate apply for more than one post should submit their application complete in all respect separately. So एकापेक्षा जास्त पोझिशनसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. मोड ऑफ सिलेक्शन असेल, स्क्रीनिंग ऑफ ॲप्लिकेशन असेल. Indian Navy will not carry out detail scrutiny of application. त्यानंतर scheme ऑफ एक्झामिनेशन असेल, एक्झाम तुमची घेतली जाईल, शंभर क्वेश्चन, शंभर मार्क्स, नव्वद minute, general intelligence, general awareness, quantitative aptitude, English language यासाठी घेतली जाणार आहे. सिलेबस फॉर एक्झामिनेशन इथे दिलेला आहे. सो डिटेल तुम्हाला पी डी एफमध्ये अवेलेबल करून दिली जाईल. आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.